देशात वक्फ कायद्याच्या समर्थनार्थ राष्ट्रीय पक्ष भाजपातर्फे विविध ठिकाणी अल्पसंख्याक मोर्चाच्या कार्यशाळा घेण्यात येत आहेत. या अनुषंगानं इचलकरंजी शहरातील भाजप कार्यालयात वक्फ सुधार कायद्याच्या समर्थनार्थ आज माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी वक्फ नियम कायदे आणि सुधारित कायदे याविषयी चर्चा झाली. इचलकरंजी इथल्या भाजपा कार्यालयात भाजप अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीनं वक्फ कायद्याच्या समर्थनार्थ वक्फ सुधार जनजागरण अभियान कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेला माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यशाळेत पश्चिम महाराष्ट्र प्रमुख अशरफ वांकर, प्रदेश उपाध्यक्ष आकाश मुल्ला आणि कोल्हापूर जिल्हा पूर्व जिल्हाध्यक्ष तय्यब कुरेशी सरकार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. वक्फ कायद्याचं महत्त्व आणि त्यातील सुधारणांची आवश्यकता यावर त्यांनी प्रकाश टाकला. कार्यक्रमाच्या शेवटी जिल्हा सरचिटणीस औरंग शेख यांनी उपस्थितांचे आभार मानले. या कार्यशाळेला इचलकरंजी शहर अध्यक्ष अली हुसेन खान, जिल्हा सरचिटणीस रियाज संदे, सहप्रमुख मुमताज कनवाडे, जिल्हाध्यक्ष महिला मोर्चा रेश्मा शेख, तालुका अध्यक्ष महिला मोर्चा बानू नदाफ, शहर अध्यक्ष महिला मोर्चा अश्विनी कुबडगे, रसूल सय्यद, सय्यद अली देसाई, दीपक पाटील, मोहम्मद नदाफ, तय्यब गडकर, फारुख बागेवाडी, इम्तियाज मुजावर आणि बबलू मोरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.